रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर बोरगाव टोल नाक्याजवळ चारचाकीनं घेतली पेट. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील कवठे महांकाळ तालुका बोरगाव टोल नाक्यावर सीएनजी वॅगनर गाडीनं अचानक पेट घेतल्यानं स्फोट होऊन गाडीतील चालकाचा जळून दुर्दैवी मृत्यू झालाय. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की शिरढोणकडून मिरजकडे जात असणारी सीएनजी वॅगनर कार या गाडीनं बोरगाव टोल नाका याच्या सुमारे दोनशे मीटर मागे अचानक पेट घेतली. तशीच गाडी पुढे टो बोरगाव टोल नाक्यावर थांबली असता गाडीचे दरवाजे अचानक लॉक झाले. गाडीमध्ये असणाऱ्या व्यक्तीला बाहेर येता आलं नाही. त्यात गणेश विश्वनाथ माळवदे कवठे महांकाळ यांचा जागीच मृत्यू झाला. गाडीनं पेट घेतल्यानंतर गाडीचा स्फोट झाला. या आगीत गाडी पूर्णपणे जळून खाक झाली. घटनास्थळी वाहतूक पोलीस निरीक्षक युवराज पाटील यांनी भेट दिली, पण टोल नाक्यावर आगीवर नियंत्रण आणणारं सामान नसल्यानं आग विझवण्यात आली नाही. टोल नाक्यावर शासन टोल घेतं, पण आग विझवण्याचं सामान ठेवणं बंधनकारक असतं, पण ते सामान का नाही हा प्रश्न निर्माण झालाय.